नमस्कार मित्रांनो, मी आहे bobby rock आणि माझा आजचा प्रवास तब्बल 9 वर्षांनी हा आपला प्रवास चालू झाला आहे, एसटीचा प्रवास. आज ठरवलं एसटीनेच प्रवास करायचा. ठरल्याप्रमाणे प्रवास चालू झाला. माणसं थोडी पहिला कमी होती. मी तकडं काढला. तिकीटची किंमत होती 45 रुपये. स्वर्गाहून सुंदर असं एसटीचा प्रवास चालू झाला आणि पुढं काय, पावसाचं वातावरण, एक प्रकार घडला. आमच्या एसटीला कावळंच कावळं दिसायला लागली. माणसं काय कमी येणार, कावळ्यांची भरती झाली. थोड्या वेळाने माणसं यायला लागली आणि कावळे भुर्र करून उडून गेले आणि आमची एसटी गचागच भरली. एसटी स्टँडवर हा प्रकार काय वेगळा दिसला. हेल्मेट घालूनच माणूस वरती एसटीवर चढला, आपल्या नातेवाईकाला सोडला आणि चालला. मग आमचा सुरू झाला प्रवास मस्तपैकी. आणि हा प्रवास सुरू असताना गर्दीचं खचाखच, माणसं बघायला लागली, निसर्गाचं सौंदर्य, शाळेची पोरं, कॉलेजची पोरं, आजी आजोबा ही लालपरीतनं अशी धावा लागली. हा लालपरीचा प्रवास खरंच सुखदायक, आनंददायक होता. मग नातेवाईक असू दे किंवा एखाद्या आजोबाईला सोडायला आलेली तिची मुलगी, हे बघणारा प्रवास खरंच मनाला भावणारा होता. आणि यांच्यासोबत मी प्रवास केला. आल्यावर गादी फुल असल्यामुळे मी उभा राहिलो ना, आजीला जागा दिली. मग काय भन्नाट प्रवास. सगळ्यांनी माझ्याकडे कुतूहलानं बघत होते. आजीला बस म्हटलं आणि प्रवास हा सुकर झाला. खरंच मित्रांनो, एसटीचा प्रवास हा सुकर प्रवास आहे. नेहमीच त्याचा आनंद घ्यावा.